आले रे थाळी. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण असल्या थंडीत आता चाललेलो आहे वडूजला, म्हणजे आपल्या इथून एक 30 किलोमीटर अंतरावर असलेल्या एक तिथं वृंदावन म्हणून मस्त हॉटेल आहे, तिथं जेवाय. तर बघा असल्या थंडीत किती गाणी तर मस्त आहे. मी आणि माझा एक चुलत भाऊ असल्या थंडीत हिंडतोय. तर चला तुम्हाला दाखवतो. येईल आता भाऊ. ही गाडी चल. ए नाही बाबा, ए ए ए नाही नाही, येताना घेऊ शकतो पण आता मी गाडी घेऊ शकत नाही. फुल पॅक होऊन चला जाऊया आता. चला असल्या थंडीत आहे गाणं मस्ती विंचूत. आयो आंबवडे जणकवत आलो रे तारे.
अलीकडे अलीकडे आपण वडूज ह्या मधल्या रोडनं चालू केलंय रे.
हो चांगला रोड झालाय ना, टेन्शन नाही.
कवर होतोय आमचा तो
चकर बेंचत
गमछा ह्याच्या वाजता रे आमच्या काना वाजतो गमछा.
बांधाय. अरे कानाव तोंडाव पॅक कर ना, ती युपी वाले करते त्या टाइममध्ये. तुला का टुपरी मार्गासारखी मारते बेंचत. एवढी थंडी नाकानं पाणी यायला लागले रे. आई घातली. आहाहाहा, एवढं पॅक होऊन चाललं रे. हे डॉक्टरचं घर आहे ना. बांध बांध. तुला का ते लग्नात ही बांधतो तसं बांधतोय रे. जमणार होय तुला गमछा बांधाय.
कानात हवा गेली नाही म्हणजे बाद झाली. गमछा काय आपल्याला काही बिहारला राहायला लागलं.
नाकात हवा जाते फक्त. चलो सेकंड स्टार्टर. किती स्टॉप होत्या जास्त तर बघूया. येताना तर विषय सोड बेंच. हो काय होतंय रोहित, सुटला रे. तुरा उडल्या जरा उडतोय रे बेंच. <laughs> चल पोचतोय 15 मिनिटात. त्याला बाण म्हणतोय रशी तर बांधून झालाय. हो <laughs> गाठली डबल मध्ये. चालला वडूज बशा थोडक्यात. 2 मिनिटाच्या अंतरावर वडूज. झणकवलेला गाडी रोय तो काही म्हण.
तर फायनली आलो आहे वडूजमध्ये. एंट्री आपली. काय बघायला लागला इथं?
ब्लॉग टाकताना आवाज आपला म्यूट करून टाकायचा.
हो ते
तुझं व्हॉइस रेकॉर्डिंग नाही, नाहीतर सगळंच निघेल.
एवढं पॅक होऊन आलोय ना, अक्षरशः गाडी नेली रे आपली आज इथनं.
पोलीस चौकशीला बोलवते आपलं.
<laughs> तारावाला आज तर उघडा आहे का बेंच? दोन
मेसेज टाकला असेल माणसाने ग्रुपला.
<laughs> दोन दोन संशयित आपला आवल या बघून.
इथं आत्ताच
तारावाला आहे का उघडा? टेस्ट नाही रे. तू म्हणला गर्दी गर्दी, कुठं गर्दी आहे तारावाल्याच्या?
करणार त्यांच्या.
बेंचात कोणी विचार पण करणार नाही रे. ही गडी मोराळ्याच जेव्हा इकडे आले. बाबी का आपला चायनीज झाले वाघांच्या आपल्या. पुढं जात एंट्री आईचा दान. पुढं जात जरा थंडी कमी आहे रोय.
नाही, मध्ये थंडी कमी जास्त नाही का?
2च मिनिटाच्या अंतरावर वृंदावन. काय काय ठिकाणी बॅन होणार आहे. तरडली रे, आळून जाऊ दे भाई आता, नाहीतर खायच्या आधीच आपल्या सटकायचं. बेंच उचलली गेली नेली गेली म्हण.
पण ही तयारी कशी केली
<laughs> नक्की कुठल्या तयारीत गेले भाई.
काय होय?
आलेला आहे वृंदावन मध्ये भाई. पण गर्दी असते भाई, येईल दावा त्याला काही म्हण. गाड्या बिड्या लागलेल्या असल्या. अरे आज जागा आहे का नाही रोय? पोचलो रे.
जाहिरात करत नाही पण फुल करते.
निबार गर्दी. इथं गाडी पार्क कर.
पुढे घेऊ का?
नको, लाव इथं एक साईडला गाडी. फायनली पोचलोय, बघूया आता टेस्ट. सांग ऑर्डर दे रो. हे ऑर्डर. गर्दी बघ. रोहित ऑर्डर दे चल. काय chicken थाळी दोन. काय काय ह्याच्यात? व्हेज पण आहे रे. Chicken masala, chicken curry.
जातानाची जबाबदारी दिली बाबा नंतर.
ए बाबा, मी आधीच ही केलंय माहिती आहे ना.
आले रे थाळी. एवढं आपल्या महिन्यात पण भेटत नाही बाई. नाही नाही, एक हे करून झालं खाय. टेस्ट बघूया आधी. टेस्ट करून बघ. हा, त्या दिवशी
सेम आहे रे.
कशी वाटते टेस्ट?
आम्हाला हे पांढरा रस्सा आहे बरोबर.
चला आता मारू तडका, आता खाल्ल्यावर भेट. भेटू खाल्ल्या. आलेला आहे आपला फडशा पाडून. तर चला हे बार ते काढ लागलं रे. जेवण मस्त होतं बाकी. दर केली दर गाडी काढा लागते. तर झालं जेवून बिवून जाऊ आता घराकडे. जेवण मस्त होतं, निघू आता. जास्त तर आता फूग आणखीन. तर मग आता डबल पॅक झालं पाहिजे. फुल्ली पॅक होता रोया झाला पॅक. तर झालो पॅक करून. चला आता जाऊ घराकडे भिंचूत. चला बाय बाय आपलं वृंदावन. पूर्ण पॅक होऊन किती मिनिटात पोहोचवणार रोयाला? 15 मिनिटात. चल जाऊ दे बाबा, घरी पोचायचं आहे आपल्याला आता. जेवण खाऊन झालंय, गडबीड मार नकोस. फायनली असल्या थंडीत घरी स्विफ्ट आली दवाज आपण आलो. तर पोचलेलो आहे फायनली घरी आपण. कोल्या चल रोहित मग
जाऊया आता डायरेक्ट.
घरी पोचूया. चल चल. तर पोचलेलो आलो फायनल घरी. तर भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपला. Bye bye, tata, see you. थंडी वाऱ्याचं. चला बाय.